नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जतमध्ये भर दिवसा तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलाय. जत शहरातील सोलनकर चौकात एका तरुणाचा तलवारीने हल्ला करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अविनाश कांबळे, राहणार विठ्ठलनगर असं मृत तरुणाचं नाव आहे. घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ माजली. जत शहरातील विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर सोलनकर चौक हे अत्यंत गर्दीचं ठिकाण आहे. या चौकात दुपारी बारा वाजता अज्ञात व्यक्तीनं युवकावर तलवारीनं हल्ला करून अविनाश कांबळे याचा अत्यंत निर्घृणपणे खून केलाय. हल्ल्याच्या घटनेनंतर मारेकरी पसार आहेत. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी प- संपूर्ण तालुक्यात पसरली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी सर्व फौज फाट्यासह दाखल झाले. या ठिकाणी नागरिकांनीही प्रचंड गर्दी केली होती. खुनाची ही घटना नेमकी कोणत्या कारणानं झाली अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी भर दिवसा गजबजलेल्या ठिकाणी हा प्रकार घडल्याने कायदा सुव्यवस्थेवर जतकरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. काही दिवसांपूर्वी गुंडांनी संपूर्ण शहरात दहशत पसरवली होती. मात्र त्या घटनेचं पोलिसांना आता कोणतीच दखल घेतली नसल्यानं या प्रकारची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.